सावरगाव या गावामध्ये प्रचंड गर्दी आहे. अखंड हरिणाम सप्ताहाला संघर्ष योद्धे Manoj Jarange patil भेट देत आहेत. आत्ताचा अपडेट घेतो आहोत सावरगाव या गावातला आहे. आपण सध्याचा अपडेट, सध्याचं फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी संपूर्ण गाव या ठिकाणी एकत्र झालेलं पाहायला मिळत आहे. माजलगाव बीड येथील हे सावरगाव हे गाव आहे. सावरगाव या गावामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं हा बांधव या ठिकाणी रस्त्यावरती आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपण पाहतो आहे संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यावरती नितांत प्रेम करणारं हे गाव आहे. गावातला सर्व बांधव या ठिकाणी रस्त्यावरती आलेला आहे आणि Jarange patil तुम आगे बढो असा जयघोष या ठिकाणी होताना पोहोचताय. सावरगाव या गावातला आहे. सर्व बांधव या ठिकाणी सावरगाव मधून सध्याचं लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. इकडे पाहू शकता एका साईडला जेसीबीच्या या ठिकाणी माध्यमातून पुष्पवृष्टी सुद्धा होणार आहे आणि सावरगाव या गावातून संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सध्याचं लाईव्ह फुटेज आपण पाहतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत सध्याचं लाईव्ह अपडेट आपल्याला द्यायचं आहे आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते आहे आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी हे सर्व सावरगावकर या ठिकाणी आतुर आहेत. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगायचं आहे. अरे रामभाऊ, मोबाईल दे, मोबाईल. जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी होणार आहे.
हे तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास, द्या द्यायचा जेवढा त्रास.
X A D.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉपला आहे. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या एकटा बास. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही. अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. विचारून बघ मार्केटमध्ये आहे रे कोण बॉस, बघ आहे रे कोण बॉस.
A D.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
S A D.
आपण को लढणे की हिम्मत न कुणाची, फुकट नादी लागू नका. आपण से भिडणे की जुर्रत न कुणाची, आमच्या वाटे जाऊ नका. चांदण्याचे दीप झाले नभ सारे संचारले मारगडे सूर आले घेऊनिया संगीत हे. हम आए हैं, हम आए.
ए, थांबव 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 ना, अरे गाणं.